राज्याच्या सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत रस्ते, पूल आणि शासकीय इमारतींचं बांधकाम केलं जातं. सन दोन हजार बावीस नंतर महायुती सरकारच्या काळात या कामांना पुरेसा निधी मिळाल्यानं वर्षानुवर्षे रखडलेली रस्त्यांची कामं मार्गी लागली. दोन वर्षात बांधकाम विभागानं राज्यभरात रस्ते, पूल आणि इमारतींच्या कामांसाठी तब्बल छप्पन्न हजार चारशे बेचाळीस कोटी रुपयांचा निधी दिला आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील शाहूवाडी विधानसभा मतदारसंघात बांधकाम विभागानं केलेली कामं पुढीलप्रमाणे: चिखली वरणगे पाडळी येवलूज बाजार भोगाव अनुस्कुरा रस्ता,
पहिला रस्ता खूप खराब होता, वर खड्डे जास्त होते त्याला. आता जरा रस्ता चांगला झाला, त्या कारणाने या जायला प्रॉब्लेम येत नाही. आणि पहिले शाळेला पोरं जाताना खड्डा होता, चिखल होता, पाय बी सरकायचा, त्या कारणाने त्रास व्हायचा. आताच्या पोरांनी शाळेला जायला रस्ता चांगला आहे, त्या कारणाने रिक्षा बिक्षा आमच्या आमच्या गावाला चालू झाल्या. ते रस्ता खराब असल्यामुळे एस टी पण चालू नसायच्या. आता एस टी बिस्टी चालू झाले ते, त्या कारणाने पोरं त्यातून जाऊ शकतात. साईडला रुंदीकरण नसल्यामुळे गाडी साईडला काढायची जागा नव्हती. दोन गाडी वाहनं जाऊ शकतात अशी जागा झाली आहे आणि आता रस्ता चांगला झाला.
राक्षी धबधबेवाडी निकमवाडी इंजोळे बंदिवडे घुंगूर रस्ता,
पहिला जो रोड होता तो पूर्ण असा एकदम दगड, वाहनांच्या सोयीसुविधा होत नव्हत्या. आम्हाला शाळेला जाताना खूप त्रास व्हायचा. आता रोड एकदम हायवे जसा रोड असतो की नाही तसा रोड झालाय. एक एकदम रस्त्याची आता क्वालिटी बघितली की नाही एकदम खास आहे बघा. समजा शाळेला जाणे कुठं पण आता आपण जाऊ शकतो, कारण रस्ता असा झालाय. आता आपल्याला हॉस्पिटलला जायचं म्हटलं तर आता रस्त्याची क्वालिटी एकदम खास आहे आणि विषय नाही, शेवटच.
पन्हाळा वाघबीळ बोरपाडळे रस्ता,
आधीच्या रस्त्यामध्ये आत्ताच्या रस्त्यामध्ये खूप बदल झाला आहे. आधी येण्या जाण्यासाठी कॉलेजला रस्ता खराब असल्यामुळे जायला वेळ पण लागत होता. आता हा रस्ता झाल्यापासून येण्या जाण्यात लवकर मार्ग मोकळा होत आहे. बाकी साईड पट्ट्या वगैरे भरून घेतल्यामुळे डबल वाहन वगैरे ट्रक वगैरे असल्यामुळे ओव्हरटेक वगैरे करताना एकदम सोप्या पद्धतीने करता येते. परत शेतीचा माल नेण्यासाठी ट्रॅक्टर वगैरे जाताना सोयीस्कर पडते. रस्त्यामुळे गावांची देवाणघेवाण वाढली आणि सरकारने खूप एकदम उत्तम प्रकारचा रस्ता केलेला आहे.
शिराळे तर्फ मलकापूर आंबर्डे आरूळ करंजोशी मोळवडे सावर्डे खुर्द शितूर तर्फ मलकापूर सोनवडे रस्ता.
पूर्वी रस्ता खराब असल्यामुळे डिलिव्हरी पेशंट किंवा आजारी माणसं न्यायला अडचण पडत होती. आता रुंदी झालेली असल्यामुळे जाऊ शकतात माणसं. दुसरी गोष्ट, गाडी अडकायची भ्यान आहे. या जायची वाट झाल्यावर मालाची गाडी जाऊ शकतात. हे शेतकऱ्याची काय अडचण, ऊसाची गाड्या म्हणा, ट्रॅक्टर बिक्टर जाऊ शकते, आता साईडला लावू शकतात. रस्ता रुंदीकरण झाल्यामुळे फायदा झालेला आहे. रस्त्याचं काम चांगलं झालं रुंदीकरण.
रस्त्यांच्या कामांमुळे येथील लहान मोठ्या गावांमधील लोकांचा रोजचा प्रवास सोपा आणि सुरक्षित झाला आहे. खराब रस्त्यांमधून नागरिकांची सुटका झाली असून चांगल्या रस्त्यांमुळे आता शेतकऱ्यांना शेतमालाची वाहतूक करणं सोपं होत आहे. अपघाताचा धोकाही टळला आहे.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं मार्गदर्शन आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री Ravindra Chavan यांचं कणखर आणि दूरदर्शी नेतृत्वाखाली होत असलेल्या या कामांमुळे शाहूवाडी मतदारसंघाच्या विकासालाही चालना मिळणार आहे.